नमस्कार, शुभ सकाळ. Vithai Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वीस जून उजनी अपडेट. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा अडतीस पॉईंट पंच्याण्णव टी एम सी इतका झाला असून अजूनही उजनी धरण प्लसमध्ये येण्यासाठी चोवीस पॉईंट एकाहत्तर टी एम सी इतक्या पाण्याची गरज आहे. उजनी धरण सकाळी सहा वाजता वजा सेहेचाळीस पॉईंट बारा टक्के इतकं झालं आहे. सात जूनपासून उजनीची पाणी पातळी वाढ व्हायला सुरुवात झाली असून आजपर्यंत तेरा पॉईंट सत्याऐंशी टक्के म्हणजेच जवळपास चौदा टक्के उजनी धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. दरम्यान उजनी धरणाच्या परिसरामध्ये पावसाची कुठेही नोंद नसल्यामुळे उजनी धरणातून येणाऱ्या विसर्गात मोठी घट झाली आहे. काल तीन हजार एकशे पंच्याहत्तर क्युसेस येणारा हा विसर्ग आज सकाळी दोन हजार तीनशे सत्तावन्न क्युसेस इतका झाला आहे. संथ गतीने उजनीचा पाणीसाठा वाढत होता, तोही आता थांबण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दोन हजार क्युसेसच्या विसर्गाने उजनीच्या पाणीसाठ्यात खूप मोठा फरक पडणार नाही, कारण उजनीचे जलाशय क्षेत्र हे फार मोठं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा मोठ्या पावसाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. उजनीवरती पावसाची नोंद नाही आहे. पळसदेवला मात्र आठ मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. करमाळा, माढा, श्रीगोंदा या ठिकाणी पावसाची नोंद नाही. घाटमाथ्यावर सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस झाला आहे. घाटमाथ्यावरती खिरेश्वरला नऊ मिलीमीटर, खंडाळ्याला एकोणऐंशी मिलीमीटर, भामा आसखेड धरणाचं पाणलोट क्षेत्रातील वैरम या ठिकाणी दहा मिलीमीटर, पवना धरणाच्या परिसरामध्ये कोले या ठिकाणी पाच पॉईंट चाळीस मिलीमीटर, कुंभेरीला सोळा मिलीमीटर, टेमघर धरण क्षेत्र या ठिकाणी सोळा मिलीमीटर, टेंभी धरण क्षेत्र या ठिकाणी पाच मिलीमीटर, तर कासारसाई दोन मिलीमीटर पावसाची नोंद आहे. भामा आसखेड धरणावर चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गिसारला पंधरा मिलीमीटर, शिरगावला पंधरा मिलीमीटर, शिरवली आठ मिलीमीटर, शिरदोशी दहा मिलीमीटर, नीरा देवधर तीन मिलीमीटर, करुंजे सतरा मिलीमीटर. घाटमाथ्यावरती पावसाची नोंद नाही, त्यामुळे आता पुन्हा एकदा मोठ्या पावसाची प्रतीक्षा करावी लागणार आहे.